नमस्कार मंडळी, श्री swamisamarth. navratri मध्ये कन्यापूजन करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. बघा, navratri मध्ये आपण भलेही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, navratri चे उपवास केले असतील किंवा नसेल, किंवा देवीची कोणत्याही प्रकारची सेवा आपल्याकडून जर झाली नसेल तरी पण navratri मध्ये आपण फक्त कन्यापूजन केलं तरी पण संपूर्ण navratri चे व्रत केल्याचे पुण्यफळ आपल्याला त्यातून मिळत असतं. त्यामुळे प्रत्येकाने कन्यापूजन हे अवश्य करावं. बघा, navratri मध्ये जेवढं महत्त्व घटस्थापनेला, अखंड दिव्याला, मंगल कलशाला, हवनाला, दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याला आहे, तितकंच महत्त्व कुमारिका पूजनाला आहे. म्हणून मी अगदी कळकळीने सांगते, कुमारिका पूजन करा. durgadevi चं कुमारिका स्वरूप अतिशय प्रभावी मानलं जातं आणि आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत त्या सुद्धा durgadevi चे रूप आहे किंवा durgadevi चा अवतार आहे. त्यामुळे आपण जर देवीच्या या कुमारिका स्वरूपाची मनोभावे पूजा केली तर देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्या मनातील अगदी लहानात लहान इच्छा असेल किंवा आपण एखाद्या संकटात सापडलेले असू, आपल्या घरांमध्ये काही अडी अडचणी असेल तर त्यासुद्धा या कन्याच्या पावलाने धीर घेतात. तर कन्यापूजनाचा हा सर्व सार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये navratri मध्ये कन्यापूजन का करावे, कन्यापूजन केल्यामुळे काय होते, हे kanyapujan कोणी करावे, याचं महत्त्व काय, कुमारिकांचे वय किती असावं, तसेच आपल्या घरात जरी एखादी कन्या असेल तर आपण तिला पूजू शकतो का आणि त्यानंतर किती कुमारिका पूजल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो तर ते सांगणार आहे. आणि आपण या कन्यांना काय भेटवस्तू घ्यावी ही की जेणेकरून देवी आपल्याबद्दल प्रसन्न होईल. तर अशी navratri या कन्यापूजनाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या सर्व शंकांचे निरसन होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना आपल्या शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रथम जाणून घेऊ कन्यापूजन केल्यामुळे काय काय होते ते मी तुम्हाला सांगते. बघा, कन्यापूजनाने कुठल्याही तुमच्या समस्या असतील, मुलं बाळ न होणं, आर्थिक समस्या, बिझनेसमध्ये काही तुमचे लॉस चाललेले आहेत, त्यानंतर कुटुंबांमध्ये काही कलह चाललेला आहे, नवरा बायकोचे भांडण आहे, अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही कुमारिका पूजन, कन्यापूजन तुम्ही करू शकता. कारण हे कन्यापूजन केल्यामुळे तुम्हाला या सगळ्या अडचणींपासून, त्रासांपासून मुक्ती मिळते. कारण या कुमारिका म्हणजे साक्षात देवीचे रूप मानलं जातं. तर त्यामुळे तुम्हाला याची पूजा करून त्याचा मान सन्मान करून आपण साक्षात देवीचे मान सन्मान केल्याचं पुण्य आपल्याला त्यांच्यामुळे मिळतं. त्यामुळे navratri मध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे. तसंच पाहायला गेलं तर अष्टमीला जर तुम्ही कुमारिका पूजन केलं तर ते जास्त प्रभावी मानलं जाते. तुम्हाला जमल्यास तुम्ही अष्टमीला करा, सकाळ दुपार संध्याकाळ कधी पण केलं तरी चालेल.
यंदा 30 सप्टेंबर 2025 ला मंगळवारच्या दिवशी अष्टमी आहे, पण नाही जमत आहे तर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसात कधी पण करू शकता. जरी तुम्ही सप्तमी किंवा नवमीला कन्यापूजन केले तरी चालेल. आज तर बघा, आज चौथा दिवस आहे, तर त्यामुळे आता उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही कधी पण जमेल तेव्हा करा, पण कृपया करून नवरात्रीमध्ये कन्यापूजन करा. यासोबतच कुमारिकांना आपल्या एक वस्तू घ्यायची आहे. ती वस्तू जर तुम्ही दिली तर साक्षात देवीला तुम्ही ती वस्तू अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल आणि देवी आई तुमच्याबरोबर भरून प्रसन्न होईल आणि आशीर्वाद देईल. बघा, बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, घरीच कुमारिका असेल तर चालेल का? हो चालेल. तुम्हाला 1, 3, 5, 7, 2 किती पण कुमारिका जमतील त्याचं तुम्ही कन्यापूजन करू शकता. कुमारिका म्हणजे शक्यतो ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही, पिरियड्स येत नाही, अशांना आपण कुमारिका म्हणून संबोधत असतो. त्या मुली साक्षात देवीचं रूप मानलं जातं. कन्यापूजन हे स्त्री किंवा पुरुष हे कन्यापूजन करू शकतात किंवा जोडीने पण कन्यापूजन करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या कन्याचं मुलीशी पूजन करणार असाल त्याचं वय साधारण 2 ते 10 वर्षापर्यंत असावं. तर आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला कुमारिका पूजन कसं करायचं ते सांगते आणि त्यानंतर किती कुमारिका पूजन केल्यानंतर तुम्हाला त्याचा काय लाभ होतो तर ते सांगते. कुमारिका पूजन कसं करायचं आता आपण एकदम योग्य पद्धतीने आणि विधिवत कन्यापूजन कसं करायचं ते पाहूया. तर कन्यापूजनासाठी आपल्या घरांमध्ये जेव्हा मुली येतात तर साक्षात देवी माता आपल्या घरी येणार असते, म्हणून आपण घरात शांतता ठेवावी, स्वच्छता ठेवावी. ज्या मुलींना ना आपण बोलवणार असाल त्यांच्याशी आदरपूर्वक आणि प्रेमाने बोलावे. घरांमध्ये गोमूत्र शिंपडावे. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण कन्या तर कुमारिकांचे पूजन करू शकता. एक दिवस अगोदर किंवा सकाळी जाऊन त्या कन्यांना आपण आमंत्रण द्यावे. त्या कन्या जेव्हा आपल्या घरांमध्ये येतील तेव्हा घरातील सर्वांनी त्याचं स्वागत करायचं आहे. तुम्ही घंटानाद करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकू शकता. प्रत्यक्ष देवी आपल्या घरांमध्ये येत आहे असं समजून आपण त्याचं स्वागत करा. त्यांना बसण्यासाठी सर्वात आधी आसन घ्यायचं आहे. तुम्ही पाट मांडू शकता, पाटाभोवती रांगोळी काढू शकता किंवा बसण्यासाठी त्यांना अगदी एखादी आसन देऊ शकता आणि त्या कन्यांना एका ओळीमध्ये बसवायचं आहे. आणि सगळ्यात आधी पाद्यपूजन करायचं आहे, म्हणजे एका परातीमध्ये त्यांचे पाय आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. त्या पाण्यामध्ये थोडे दूध, गुलाबाचे पाकळ्या टाकून त्या पाण्याने पाय धुवा आणि घरातील सुवासिनींनी आपल्या पदरानं त्यांचे पाय पुसायचे आहेत. त्यानंतर त्यांच्या पायावरती हळदी कुंकू व्हायचं आहे किंवा तुम्ही स्वास्तिक पण काढू शकता. त्यानंतर त्यांना देखील हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर देवीला ज्या वस्तू आवडतात, वेणी, गजरा, बांगड्या किंवा शृंगाराच्या कोणत्याही वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तसेच शाळेसाठी लागणाऱ्या वस्तू पण तुम्ही त्यांना भेट म्हणून देऊ शकता.
त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे. बरेच जण भोजन पण देतात, तर भोजनांमध्ये तुम्ही देवीला आवडणारे पदार्थ पुरी, खीर, शिरा हे पदार्थ तुम्ही त्यांना देऊ शकता किंवा फक्त दूध जरी दिलं ना तरी सुद्धा चालू शकतं. जे आपण ड्रायफ्रूट वगैरे घालून दूध बनवते ते सुद्धा तुम्ही मुलींना देऊ शकता. देवीला दूध पण अत्यंत प्रिय आहे किंवा आपली इच्छा कशी असेल, आपली परिस्थिती कशी असेल त्यावर सुद्धा अवलंबून असतं. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, परिस्थितीनुसार तुम्हाला जमेल ते तुम्ही मुलांना, कन्यांना देऊ शकता. एखादं फळ जरी दिलं तरीही चालू शकतं. त्यामध्ये डाळिंब आणि केळी हे दोन फळ देवीला अत्यंत प्रिय आहे. तर यापैकी डाळिंब, केळा किंवा नारळ यापैकी तुम्ही एखादं फळ सुद्धा तुम्ही त्यांना नक्की द्या, तरीसुद्धा देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. आणि यासोबतच आपण 11 रुपये, 21 रुपये किंवा 101 रुपये आपल्याला जशी जमेल तशी दक्षिणा पण द्यायची. या ठिकाणी आपण साक्षात देवीचं पूजन करते, त्यामुळे तुम्ही मनातल्या मनात एखाद्या देवीचा मंत्र म्हणू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्व भूतेषु कांतायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यापैकी तरी एखादा मंत्र मनातल्या मनामध्ये तुम्ही म्हणू शकता. शेवटी आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही किती पण कन्याचे पूजन करा, कमीत कमी एक तरी कन्या पूजली तरीही चालू शकतो. फक्त एका बटुक भैरवाचं पूजन करायला विसरू नका. तुम्ही एखाद्या छोट्या मुलाला बोलावून तुम्ही त्या बटुक भैरवाचं पूजन करू शकता. फक्त त्यांच्या पायावरती हळदी कुंकू वाहून आणि त्याला गंधाने नाम ओढून तुम्ही त्याचं पूजन करायचं आहे, त्याला ओवाळायचं आहे. त्याला तुम्ही एखादी शालेपयोगी भेटवस्तू देऊ शकता आणि मुलींना तुम्ही देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की शृंगाराच्या कोणत्याही वस्तू भेटवस्तू म्हणून देऊ शकता. बघा, जसे की तुम्ही टिकली आहे, बांगड्या आहे, क्लिप्स आहे, त्यानंतर काही स्टेशनरी आहे, पेन्सिल, रुमाल वगैरे मुलींना बघा, लहान मुलांना आहे ना काही पण गिफ्ट दिलं तरी खूप आनंद होत असते. तुम्हाला ते वाटेल तुम्ही ते 5 रुपये, 10 रुपये व काही कुठलीही वस्तू घ्या, पण काहीतरी गिफ्ट आपल्याला घ्यायचा. या कन्यासोबत जर आपण एका मुलाचं म्हणजे बटुक भैरवाचं पूजन केलं तर खऱ्या अर्थाने आपले कन्यापूजन पूर्ण होतं. त्यामुळे या कुमारिकांबरोबर तुम्ही एखाद्या मुलाचं बटुक भैरव म्हणून पूजन नक्की करा. सगळ्यात शेवटी आपल्याला कुमारिकांची पाया पडायची, आपल्याला अगदी आपलं कपाळ जे आहे ते त्यांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. तर बघा, कुमारिका पूजन अगदी सोपं आहे, नक्की करा, त्याचे खूप फायदे आहेत. आता बघूया की किती वयाच्या मुलींना, किती वर्षाच्या कुमारिकांना जर तुम्ही देवी स्वरूप दिसलं, त्याचं पूजन केलं तर त्याचे काय फळ मिळते. 2 वर्षाची मुलगी ही कुमारिका म्हणून ओळखली जाते. तिचं पूजन केल्यामुळे दारिद्र्य दूर होतं. 3 वर्षाची कन्या त्रिमूर्ती रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे सुख आणि समृद्धी नांदते. 4 वर्षाची कन्या कल्याणी कल्याणी असते. तिचं पूजन केल्यामुळे घराघरांना कल्याण होतं. 5 वर्षाची कन्या रोहिणी रूपांमध्ये असते, जी रोगयुक्त खेळते. त्यानंतर 6 वर्षाची कन्या कलिका रूपांमध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे राजयोग प्राप्ती होते. 7 वर्षाची कन्या चंडिका रूपांमध्ये असते, ती ऐश्वर प्रदान करते. 8 वर्षाची कन्या शांभवी रूपांमध्ये असते, तिची पूजा केल्यामुळे विजय प्राप्त होतो. त्यानंतर 9 वर्षाची कन्या ही durgadevi चे रूप मानलं जातं, ती शत्रूंचा नाश करते. आणि 10 वर्षाची कन्या सुभद्रा रूपांमध्ये असते. सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करत असते. तर हे झालं की किती वर्षाची कन्यापूजना पूजल्यामुळे काय लाभ होतो. यासोबतच आता मी तुम्हाला सांगते किती कन्या पूजल्यानंतर त्याचं काय फळ मिळतं. एका कुमारिकेचं पूजन केल्यामुळे ऐश्वर प्राप्त होते. 2 कुमारिकेचे पूजन केल्यामुळे मोक्ष प्राप्त होते. 3 कुमारिकेचं पूजल्यास धर्म आणि काम प्राप्त होते. राज्यपद प्राप्तीसाठी 4 कुमारिकाची पूजा केली जाते. विद्या प्राप्तीसाठी 5 कुमारिकेची पूजा केली जाते. षटकर्म सिद्धीसाठी 6 कुमारिकांची पूजा केली जाते. 7 कुमारिकांची पूजा केल्यामुळे राज्य प्राप्ती होते. तर 8 कुमारिकांची पूजा केल्यामुळे संपत्ती प्राप्त होते. 9 कुमारिका पूजल्यामुळे पृथ्वीचे राज्य मिळते. तसेच कन्यापूजनांमध्ये बघा, एखाद्या मुलाला 10 वर्षाच्या आधी एखाद्या मुलाला तुम्ही भैरव म्हणून पूजू शकतात. एखाद्याचा मुलगा किंवा बघा लहान मुलं आजकाल सोबत पण बहीण भाऊ येतात, मुलांना पूजलं तरी पण चालेल, असं काही नाहीये. पण कुमारिका पूजन जे आहे तर ते झालंच पाहिजे. आपल्या घरी ती कुमारिका तुम्ही पूजली तरी सुद्धा चालेल. तर बघा, हे कुमारिका पूजन नवरात्रीमध्ये त्याला खूप महत्त्व आहे, नक्की करा. खूप चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात आणि प्रत्येक गोष्ट ही काहीतरी फायदा करून घेण्यासाठी नाही, तर काहीतरी त्या गोष्टी केल्यामुळे आपल्याला मनाचं समाधान पण खूप मिळतं, खूप छान वाटतं. बघा, मुलं जेव्हा येतात घरांमध्ये अगदी कलकलाट करतात, छान मस्ती वगैरे करतात आणि असं कधीतरी आपण वर्षातून एक दोनदाच होत असतो. तर त्यामुळे नक्की तुम्ही कुमारिका पूजन करा. जमेल तितक्या कुमारिकांचे तुम्ही पूजन करा आणि 100% तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तो नक्की बघायला मिळेल. कन्यापूजनाला कन्या भेटले नाही तर लहान मुलींच्या शाळेत मुलींना भेटवस्तू फळे देऊ शकता. तसेच देवीच्या मंदिरातही अनेक लहान मुली असतात, तेथेही तुम्ही अशा भेटवस्तू देऊ शकता. कोणतीही गोष्ट करताना ती मनापासून करण्याला सर्वात जास्त महत्त्व आहे. तरीही कन्यापूजनाची कुमारिका पूजनांची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.